कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना
महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळख असणाऱ्या पंढरपूर शहरामध्ये चंद्रभागेच्या तीरी अवैध वाळू उपसाचे प्रमाण वाढले आहे. वारंवार तक्रार करून देखील महसूल प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करत आहे. चंद्रभागा नदीपात्रात वाळू उपस्यामुळे अनेक भाविक भक्तांचा जीव गेला आहे. अल्पावधीतच झपाट्याने श्रीमंत होण्यासाठी गरीब घराण्यातील बेरोजगार मुलांना पैशाचे आमिष दाखवून अनेक वाळू माफिया वाळू चोरीसाठी वापरून घेत असल्याचे चित्र आपण पाहत आहोत. यातूनच अवैध वाळू उपसा करताना कित्येक वेळा युवकांचा जीव धोक्यात आला आहे. त्याच पद्धतीने आज भीमा नदी पात्रात चिंचोली भोसे येथे असाच प्रकार घडला असून चिंचोली भोसे हद्दीत वाळूचा थर अंगावर कोसळून नदीत बुडाल्याने अनिलनगर येथील राम अनिल धोत्रे वय वर्ष बावीस, राहणार अनिलनगर पंढरपूर या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या प्रकरणी अद्यापही कुणावर गुन्हा दाखल झाला नाही अशी माहिती अशी अधिकृत माहिती आलेली नाही. मात्र सकाळीच उपजिल्हा रुग्णालय येथे मयत रामा धोत्रे यांच्या नातेवाईकांसह आजी माजी नगरसेवक आणि कार्यकर्त्यांनी बघावयास मोठी गर्दी केली होती.
उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.